रोहित रंधे यांच्या प्रभाग क्रमांक 2 येथील पित्रेश्वर कॉलनी व परिसरातील कॉर्नर सभेला नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. शिरपूर वरवाडे नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025च्या प्रचारार्थ दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी पित्रेश्वर कॉलनी येथे कॉर्नर सभा घेण्यात आली. भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री चिंतनभाई अमरीशभाई पटेल व प्रभाग क्रमांक 2 अ चे उमेदवार सो पाटील सुलोचना वासुदेव व प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार रंधे रोहित विजयराव सह भाजपाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि त्या समस्यांचे निराकरण करून देण्यासाठी उमेदवार सदैव नागरिकांच्या सेवेत तत्पर असल्याचे रोहित रंधे यांनी आश्वासन दिले. या सभेत नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून समस्यांचे निराकरण करताना काय म्हणाले उमेदवार रोहित रंधे ते बघूया.
नगरपालिका निवडणूक 2025, पित्रेश्वर कॉलनी परिसरातील कॉर्नर सभेत उपस्थित असलेले आदरणीय बापूसाहेब, आदरणीय सोनवणे सर, आमचे मोठे निशांत भाऊ, या नगरपालिका इलेक्शनमध्ये आपल्या प्रभागातनं दोन उमेदवार आहेत आणि शहरासाठी सगळ्या पब्लिकमधनं एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. अमरीशभाई यांचे सुपुत्र आदरणीय चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांची निशाणी कमळ आहे. दुसरं मतदान आपल्याला त्याच मशीनमध्ये करायचं आहे, प्रभाग क्रमांक गट 2मध्ये. महिला उमेदवार आहेत आदरणीय सुलोचनाताई वासुदेव साळुंके, साळुंके मावशी. आणि त्याच प्रभागामध्ये आपल्याला नगरसेवक पदासाठी तिसरं मतदान करायचं आहे, प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये. मी रोहित विजयराव रंधे. आपण आपल्या सर्वांसमोर, प्रशांतकडनं थोडी चूक झाली बोलताना कदाचित, आपल्या सर्वांसमोर मी मतं मागायला चौथ्या वेळेस येतोय. कदाचित जसं बागुल सरांनी सांगितलं, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी वयाच्या 22व्या वर्षी, सोनवणे सर, त्यावेळेचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री RR Patil यांच्या हस्ते माझा सत्कार झाला होता मुंबईला, की सगळ्यात कमी वयाचा नगरसेवक बुवा. तेव्हा बऱ्याचशा गोष्टींची जाण नव्हती, समज नव्हती की कसं करायचं, काय करायचं, काबर करायचं. पण तदनंतर आपण माझ्यावर विश्वास ठेवत गेले आणि मी पुन्हा पुन्हा येत गेलो. म्हणजे असे बरेच लोक असतील की वेगवेगळ्या वॉर्डामध्ये जाऊन निवडून येत असतील, पण एकाच वॉर्डामध्ये पुन्हा पुन्हा निवडून येण्याचं पण तुमच्या विश्वासामुळे मला शक्य झालं. थोडेफार दोन कॉलन्या इकडे, दोन गल्ल्या तिकडे झालं असेल, काही गल्ल्या मिक्स झालं असेल. मागच्या वेळेस जसं देवरे सरांचं मतदान माझ्याकडे होतं आणि चव्हाण बापूंचं मतदान हे 5 नंबर वॉर्डामध्ये होतं, तर तसा फरक पडला असेल. पण जवळजवळ 70-80% लोक मतदार हे तेच आहेत, त्यांच्यासमोर आलेलो आहे. असो, 2016ला मी, त्याच्या आधी मी काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याकडे आलो, आपण मला मतांचा जोगवा दिला आपला मुलगा म्हणून. त्याच्यानंतर आबांच्या बरोबर तिसऱ्या इलेक्शनला आबा साळुंके आणि मी अपक्ष म्हणून भाजप पुरस्कृत आलो, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला विश्वासाने मतांचा जोगवा दिला. आणि आता परत चौथ्यांदा आम्ही समोर जातो आहे. 9 वर्षाच्या, 2016 ते 9 वर्षाचा कार्यकाळामध्ये लोटलेला आहे. आम्ही भाजपच्या तिकिटावर जातो आहे. आदरणीय आबांनी सांगितलंच की भाजप का, तर आम्ही काम करताना आमच्यावर, आमच्या वार्डाच्या प्रभागातल्या लोकांनी गाढा विश्वास ठेवला माझ्यावर आणि आबा साळुंकेवर, आणि आम्हाला अपक्ष म्हणून पण निवडून दिलं. अपक्ष म्हणून निवडून दिल्यानंतर सुद्धा मी वेगवेगळ्या माध्यमातनं, म्हणजे तेव्हा सत्ता वेगळ्या वेगळ्यांची होती, त्यांनी आपल्याला विरोध कधी केला नाही, त्यांनी चांगल्या कामाला कधीही पाठिंबाच दिला. आदरणीय अमरीशभाई पटेल साहेबांनी, आम्ही त्यांच्या विरुद्ध निवडून आलेलो होतो, तुम्ही त्यांच्या विरुद्ध कौल दिला होता. तर आम्ही आमच्या ताकदीनुसार खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, आदरणीय जयकुमार भाऊंच्या माध्यमातून असेल, आदरणीय तुषार भाऊ आणि राहुल भाऊंच्या माध्यमातून असेल, निधी आणत गेलो. ती ओपन प्लेसेससाठी आपण वॉल कंपाऊंड ज्या बघतो आहे आपल्या परिसरामध्ये झालेल्या, याच्यावर आम्ही निधी खर्च केला. पण गोष्ट अशी होत होती की आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, त्याच्यामुळे जास्त निधी भेटत नव्हता. जो भेटत होता तो आपण वेगवेगळ्या ओपन प्लेसेसवर खर्च करत होतो. राहुल भाऊने मला एक 4 दिवसापूर्वी असाच प्रश्न विचारला, किती ओपन प्लेस म्हणे असं तुझ्या वार्डामध्ये? आता त्या भाऊला वाटलं 2, 4, 5 असतील बुवा असं, पण एकूण 37 ओपन प्लेस होत्या. तर त्याच्यामधनं जवळजवळ 20 ते 22 ओपन प्लेसेस आपण त्यांना वॉल कंपाऊंड पूर्ण करून घेतलं. विरोधी पार्टीमध्ये काम करताना सुद्धा आदरणीय भाईंजवळ मागणी केली आहे, त्यांनी ती आमची पूर्ण केलेली आहे. पण थोडासा हात आखडता ठेवायचे आमच्या बाबतीमध्ये त्यांनी. म्हणजे मी जानकीराम नगरसाठी जे गार्डन तुम्ही महिला गार्डन म्हणून तिथं जातात, ते जानकीराम नगर आणि सुलोचना नगरमध्ये प्रस्तावित होतं. ती ओपन प्लेस शिरपूरमधली सगळ्यात मोठी ओपन प्लेस आहे, जवळजवळ 3-3.5 एकरची ती ओपन प्लेस आहे. तर तिथं आम्हाला करण्याचं आमचं मानस होतं. पण जो निधी आम्ही मिळवला होता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडनं वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधनं, तर त्याच्यात असं असतं साहेब की 10% निधी हा नगरपालिकेला द्यावा लागतो आणि 90% निधी हा राज्य सरकार देते. 10% निधी आता आमचं सरकार जरी राज्यात होतं तरी नगरपालिकेत नव्हतं, पण आदरणीय अमरीशभाईंनी मनाचा उदारपणा दाखवला, ठीक है गाव के लिए पैसे आ रहे तो मैं 10% निधी नगरपालिका के तरफ से देता हूँ. त्या माध्यमातून आम्ही 68 लाख रुपये आणले, पण त्या एस्टिमेटमध्ये ते गार्डन बसत नव्हतं तेवढ्या मोठ्या जागेमध्ये, म्हणून ते पलीकडच्या कॉलनीमध्ये गेलं आणि तिथं ते गार्डन महिलांसाठी विशेष करून झालं. नंतर असं प्रकर्षाने जाणवलं, किमान ह्या 15 दिवसामध्ये मला आणि आबाला आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी आलो, भेटलो सगळ्यांना. जसं चव्हाण काकांनी सांगितलं की पाणीपट्टीचा विषय आहे बुवा, म्हणजे हा एक पाणीपट्टी भाडे हा एक वेगळा विषय आहे, पण बऱ्याच जणांचं असं चव्हाण बाबा किंवा माझं घर ईश्वर भाऊसाहेबांपेक्षा लहान आहे पण मला पाणीपट्टी जास्त आहे किंवा घरपट्टी जास्त आहे, त्यांचं 2 मजली आहे, माझं 1 मजली आहे, तरी त्याला पाणीपट्टी घरपट्टी कमी जास्त हा जो तफावत होता. तर एक प्रत्येक नगरपालिकेचा राज्य सरकारच्या आदेशानुसार क्रायटेरिया असतो, ते ठराविक मुदत देते आपल्याला मार्च एंडिंगच्या आधी. त्या मुदतीमध्ये त्या ज्या 15 दिवसाच्या मुदतीच्या आत जर आपण अर्ज केला की आम्हाला ती लागू करतात आहे घरपट्टी पाणीपट्टी, ती आम्हाला लागू नाही आहे. त्या विहित टायमिंगमध्ये जर आपण घरपट्टी कमी करण्यासंदर्भात पाणीपट्टी कमी करण्यासंदर्भात जर अर्ज केला तर ती घरपट्टी पाणीपट्टी कमी होऊ शकते. आमच्याकडनं या गोष्टी करताना मी त्याच्यासाठी वैयक्तिक आबाच्या वतीने माझ्या वतीने माफी मागतो की जसं मतं मागायला मी घरोघरी फिरतो तशी ही सूचना देण्यासाठी, कारण बरेचसे परिवार हे मुंबई पुण्याला शिफ्ट झालेले आहेत किंवा त्या टायमिंगमध्ये घरी नसतात. तर आता डाटा मिळवताना सगळ्यांचे मोबाईल नंबर आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जवळजवळ सगळ्यांनी आम्हाला ते मोबाईल नंबर दिलेले आहेत. तर अशा काही सूचना असतील की ज्याच्यामुळे घरपट्टी, कारण की त्याला अर्ज करायला तुम्ही स्वतः लागाल, नगरसेवक किंवा
विषय मीटर भाड्याचा विषय.
नाही, तो विषय वेगळा आहे, मी पहिलेच बोलताना. तर ती पण एक गोष्ट आहे की घरपट्टी आपण कमी करून घेऊ शकतो आपली, फक्त आपल्याला जो त्यांनी टाइम दिलेला असतो 15 दिवसाचा 20 दिवसाचा, त्या मुदतीमध्ये आपण अर्ज केले स्वतः जाऊन तर आपली घरपट्टी पाणीपट्टी 100% कमी होणार. त्यांनी जी नवीन प्रस्तावित केली असेल त्याच्याकडे. दुसरा विषय राहिला की घर त्यांचं 30 रुपये जे कंटिन्यू भाडं लावतात आहे मीटरच्या मागे, तर पहिल्या मीटिंगमध्येच मी आणि मावशी तो विषय लावून धरणार आणि 100% मी तुम्हाला शब्द देतो की ते मीटर भाडं आपण कमी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ते असं 2-3 रुपयांनी डायरेक्ट निम्म्यावर आणण्याचा आपण प्रयत्न करू, निम्म्यावर 100% आणण्याचा प्रयत्न करू. ही गोष्ट लक्षात आणून दिली म्हणून आहे. रस्ते झालेले आहेत, गटरी झालेले आहेत, फक्त आता काम राहिलेले ओपन प्लेसचं सुशोभीकरणाचं, त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत.
100% प्रयत्न करणार आहे. फक्त कोणीतरी काहीतरी सांगून जातं की आम्ही घरपट्टी अर्धी कट टाकसूत, पाणीपट्टी अर्धी कट टाकसूत, पण त्या गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य पाहिजे. त्या गोष्टीमध्ये काहीतरी घरपट्टी पाणीपट्टी ही राज्य सरकारच्या दिलेल्या विहित सूचनांनुसारच वाढवली जाते. ती कोणीही अशी वाढवू शकत नाही किंवा कोणीही अशी घटवू शकत नाही. तो राज्य सरकारचा एक कर आहे, त्याला जी नगरपालिकेची अधिसभा असते, नगरपालिकेचं जे नगरसेवकांचं मंडळ असतं त्याची मंजुरी घ्यावी लागते. आता मला सांगा, कोणाचे सगळ्यात जास्त नगरसेवक निवडून येणार आहेत? भारतीय जनता पार्टीचे आदरणीय अमरीशभाई पटेल साहेबांचे. तर ते कमी करू शकतात का दुसरं कोणतरी कमी करू शकतं? त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे आम्ही कटाक्षाने लक्ष देणार आहेत की घरपट्टी आपल्याला कशी कमी करता येईल, पाणीपट्टी कशी कमी करता येईल. त्याचबरोबर तुम्ही जे मीटर भाड्याचा प्रश्न घेतला तो विषय पण आम्ही 100% नगरपालिकेमध्ये मांडणार आहेत आणि तो फायनल करणार आहे. नुसतं मांडणार असं नाही, तो फायनल करणार आहे. मी काहीही बोलून देईल आणि चालला जाईल असं नाही, का की मला परत 5 वर्षांनी तुमच्याकडे यायचं आहे, आबाला परत 5 वर्षांनी तुमच्याकडे यायचं आहे. आबाचं काय घर शिंगावे शिवारमध्ये चाललं जाईल, माझं घर काहीतरी मांडा शिवारमध्ये चाललं जाईल असं नाही. आम्हाला इथंच राहायचं आहे, आमचे 5 घरं इथंच आहेत, तुमच्याशी संबंध ठेवायचा आहे का? त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी विचित्र गोष्ट सांगून देणे, काहीतरी गोष्ट सांगून देणे आणि त्याच्यावर मत मागणे असा उद्योग आम्ही करणार नाही. आम्हाला आजोबांनी शिकवलं आहे की बुवा तांब्या घेऊन जा, ताक प्यायचं आणि तांब्याला पाहिजे धंदे नाही, जे आहे ते समोर रोखठोकपणे. 2025ला आपण निवडणुकीला समोर जातोय आदरणीय अमरीशभाईंच्या नेतृत्वाखाली. आदरणीय अमरीशभाईंचं एक उदाहरण सांगतो, तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे. जेव्हा कोरोनाचा वाईट काळ होता त्यावेळेस आदरणीय अमरीशभाईंनी रेमडेसिवीर इंजेक्शनची सगळ्या महाराष्ट्रावर गरज होती. आपण सगळेजण त्याच्यामधनं गेले, त्या फेजमधनं आपण गेलेले आहे. आदरणीय अमरीशभाई साहेबांनी 30,000 रेमडेसिवीरचे इंजेक्शन हे त्यांच्या माध्यमातून फक्त 800 रुपयामध्ये उपलब्ध करून दिले. तुम्ही सर्व त्या गोष्टीला साक्षीदार आहात. फक्त तुमच्या आधार कार्डचं तुम्ही आधार कार्ड दाखवायचं आहे, डॉक्टरचा रिपोर्ट दाखवायचा आहे संबंधित डॉक्टरचा, त्याच्या जीवावर तुम्हाला 850 रुपयामध्ये ते इंजेक्शन भेटत होतं, जे इंजेक्शन 50,000 रुपयाचं विकलं जात होतं. तर आज करणारं नेतृत्व आहे, त्यांच्या विचाराशी एकरूप होऊन आम्ही पण प्रभाग नंबर 2मध्ये आदरणीय सुलोचना वासुदेव साळुंके मावशी आणि मी रोहित विजयराव रंधे यांनी फॉर्म भरलेला आहे. वरती चिंतनभाई साहेब आहेत. आपण कुठलाही पक्षपात न करता, कुठलाही किंतु परंतु न ठेवता पॅनल टू पॅनल मतदान करावं. कुठलीही गोष्ट मध्ये आडवी न येऊ देता पॅनल टू पॅनल मतदान करावं. आमचा जो एकूण प्रयत्न राहील तो विकासाभिमुखच राहील. ओपन प्लेसच्या माध्यमातून आम्ही 100% प्रयत्न करून चांगल्या ओपन प्लेस डेव्हलप करणार आहे, जेणेकरून आमच्या महिला भगिनी असतील, आमचे वरिष्ठ नागरिक असतील, आदरणीय भामरे बापू कायम माझ्याशी बोलत असतात, त्याच्यामुळे वरिष्ठ नागरिकांचा जो विचार आहे तो आम्हाला समजतो, त्यांच्या ज्या अडचणी त्या आम्हाला समजतात. त्यांच्या हक्काची ओपन प्लेस, त्यांना फिरण्यासाठी जागा, त्यांच्या लहान बालकांसाठी बागडण्याची जागा आम्ही 100% प्रयत्न करून करून आणू, हे तुम्हाला ग्वाही देतो. येणाऱ्या 2 डिसेंबरला आपल्या प्रभागाचं मतदान हे रसिकलाल पटेल नगर येथे होणार आहे, RC पटेलच्या बिल्डिंगमध्ये. तिथं येणाऱ्या 2 तारखेला आपण कुठलाही किंतु परंतु न ठेवता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय चिंतनभाई पटेल साहेब यांच्या कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. प्रभाग नंबर 2 मधले महिला उमेदवार आदरणीय सुलोचनाताई वासुदेव साळुंके यांच्या कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. प्रभाग नंबर 2 ब मधले मी स्वतः रोहित विजयराव रंधे यांच्या कमळ या समोरचं बटन दाबायचं आहे. आम्हाला प्रचंड मताने विजय करायचा आहे एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.